भारत ही भौगोलिक अभिव्यक्ती आहे, भारत हा देश म्हणून कधीही विकसित होऊ शकणार नाही अशी मांडणी चर्चिल करत होते. तोच माझा भारत उभा राहिला आणि दिमाखात झेपावला. हे खरं आहे की मी अशा भारतामधून आलेलो आहे ज्या भारतानं गांधींना जन्म दिला, पण मी अशाही भारतामधून आलेलो आहे ज्या भारतानं गांधींचा खून केला. आपण कुठल्या भारताचे नागरिक आहोत हा प्रश्न आता सगळ्यात महत्वाचा आहे. ज्या कालावधीमध्ये युद्ध ज्वर वाढतो, ज्या काळामध्ये हिटलर आणि मुसोलिनी वाढत असतात, तेव्हाच महात्मा गांधी जन्माला येत असतो. संविधानाच्या मार्गानं संविधानाची पायमल्ली होते. आणि थोडंसं कॉन्टेम्पररी बोलतो, एक लक्षात घ्या, महात्मा गांधींमुळेच काँग्रेस सत्तेमध्ये आली हे खरं आहे, पण काँग्रेसला सत्तेमधून बाहेर काढताना सुद्धा विरोधकांनी गांधींचाच वापर केला. कुछ बात है हस्ती मिटती नहीं हमारी, कुछ बात है हस्ती मिटती नहीं हमारी, आणि ही बात मन की बात नाहीये. ती बात काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की महात्मा गांधी समजून घेताना मी मगाशी म्हटल्याप्रमाणे महात्मा गांधी, तुम्ही गंमत बघा, आपल्याकडे अडचण काय होते माहिती आहे का? गांधीवादाने एक अडचण अशी आहे, त्यांनी गांधींचा फार दहशतवादी करून टाकलेला आहे. त्यांना असं वाटतं Gandhi म्हणजे स्थितप्रज्ञ. जळगावमध्ये माझं एक व्याख्यान होतं ते Gandhi तीर्थावर, तिथं मी गेलो आणि मला म्हणजे जेवणापूर्वी कुछ खाओगे? म्हटलं हां खाऊंगा. यहाँ व्हेज ही मिलेगा. ठीक आहे ना म्हटलं, असं काय म्हटलं एवढं काय मला अडचण नाही. म्हणजे त्या मी शाकाहारी जेवण आपलं जेवलो. काय झालं, ते जेवताना माझ्या लक्षात आलं की याच्यानंतर भाषण करायचं आणि ते जरा ॲसिडिक थोडंसं होतं, त्यामुळे ॲसिडिटी वाढेल. मी म्हटलं की मला जरा अर्धी पोळी जास्त झाली आहे, पण ती मी आता ठेवतो इथेच. ते आपको खाना पडेगा, आप आश्रम में आए हैं, इथं ताटामध्ये काही ठेवायचं नाही, आपल्याला पूर्ण खावं लागेल. म्हटलं पण आता ते कसं काय, ते म्हटलं मी आता ते वाटीत वाटी ठेवलेली आहे, आता कसं काय करणार? शेवटी मी ते आयोजकांकडे बघितलं, आयोजक म्हटले यहाँ के उसूल ऐसे है की हम कुछ नहीं कर सकते. शेवटी एकाला सांगितल्यावर त्याला दया आली आणि तो म्हटलं की ठीक आहे ठीक आहे रहने दो. म्हटलं अरे तुम्हाला Gandhi काय म्हणजे तुम्ही कल्पना करा. आणि आश्रमात आल्यानंतर ते सांगितलं, त्यांनी सांगितलं की मी नॉनव्हेज आहे. लोक म्हटले बापूजी ते नॉनव्हेज आहेत, ते मटण खायचं म्हणतात, आता कसं काय करायचं? म्हणजे त्यांना मटण देऊ आपण. ते कसं काय? म्हणजे आपला नियम असा आहे, आश्रमामध्ये मटण शिजणार नाही, इथे मटण येणार नाही असं नाही. नंतर तेच खान अब्दुल गफार खान हे पूर्णपणे शाकाहारी झाले, हा मुद्दा नंतरचा. पण गांधींचा भरोसा हा मन परिवर्तन करण्यावर होता, सक्तीवर नव्हता. तुम्ही गंमत बघा, म्हणजे मला मला आश्चर्य वाटतं की गांधींचे अनुयायी तर सगळीकडे आहेतच, पण खान अब्दुल गफार खान हे जे महात्मा गांधींचे अनुयायी, त्यांचं वैशिष्ट्य बघा, हा मूळचा अफगाण पठाण, साडेसहा फूट उंचीचा, तो भारतामध्ये आला, गांधींसोबत राहिला आणि जेव्हा ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वारले, त्यांना त्यापूर्वी राजीव गांधींनी भारतरत्न दिलं, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वारले तर त्यांची इच्छा अशी होती की मी अफगाण आहे, संस्कार अफगाणिस्तानमध्ये व्हावे. तुम्ही मजा बघा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये तेव्हा अफगाणिस्तान विरुद्ध सोव्हिएत रशिया युद्ध सुरू होतं. भारतानं भारतरत्न अगोदरच दिलेलं होतं, पाकिस्ताननं पण गौरव केला होता, अफगाणिस्तानने गौरव केलेला होता, रशियाने गौरव केला. एक साधा माणूस पण फक्त गांधींच्या वाटेवरून चालला आणि या प्रकारचा भव्य माणूस झाला तो. हे मला मजा वाटते. आणि म्हणून मी म्हटलं की मोहनदास करमचंद गांधींचा विचार करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजच्या काळामध्ये काय शिकलं पाहिजे, या दोघांच्या भाषणाचा सुद्धा सार सांगताना ज्या गोष्टी मला महत्त्वाच्या वाटतात तर ती पहिली गोष्ट जी आहे, गांधींना सर्वसामान्य माणसांची भाषा कळाली. दुसरी गोष्ट म्हणजे गांधींना रेव्हेन्यू मॉडेल कळालं. चरखा हे रेव्हेन्यू मॉडेल होतं. आणि गांधींचं वैशिष्ट्य असं, Gandhi कायम कार्यक्रम देत राहिले. कार्यक्रमच नाही, कार्यक्रम देणं हे काँग्रेसचं फार महत्वाचं वैशिष्ट्य होतं तेव्हा. आणि महात्मा गांधी कार्यक्रम द्यायचे, कृती कार्यक्रम द्यायचे, टास्क द्यायचे, हे त्यांचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य होतं. आणि म्हणून हा तिसरा मुद्दा. आणि चौथा मुद्दा मी म्हटल्याप्रमाणे विश्वभान आणि त्याचवेळी परंपरेचं अधिष्ठान, या सगळ्यांच्या एकत्रीकरणातून ज्या पद्धतीनं महात्मा गांधी आपल्याला दिसतात. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हा देश गांधींचा आहे वगैरे सगळं बरोबर आहे. मध्यंतरी माझं एका मी परदेशामध्ये गेलो होतो, माझं व्याख्यान होतं, परिसंवाद होता आणि माझं भाषण करण्यापूर्वी माझी ओळख करून दिली. तर त्यांना काही बाकी माझी ओळख काही फारशी माहिती नव्हती. त्यांनी ओळख करून दिली की हे संजय औटे, हे संजय औटे भारतामधून आलेले आहेत. ते अशा भारतामधून आलेले आहेत की ज्या भारतानं गांधींना जन्म दिला. मला हे फार छान वाटलं. नंतर माझ्या लक्षात आलं की हे खरं आहे की मी अशा भारतामधून आलेलो आहे ज्या भारतानं गांधींना जन्म दिला, पण मी अशाही भारतामधून आलेलो आहे ज्या भारतानं गांधींचा खून केला. आपण कुठल्या भारताचे नागरिक आहोत हा प्रश्न आता सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि थोडंसं कॉन्टेम्पररी बोलतो, एक लक्षात घ्या, महात्मा गांधींमुळेच काँग्रेस सत्तेमध्ये आली हे खरं आहे, पण काँग्रेसला सत्तेमधून बाहेर काढताना सुद्धा विरोधकांनी गांधींचाच वापर केला. उल्हासदादा, जयप्रकाश नारायण हे जे उभे राहिले, जयप्रकाश नारायण कोण होते? गांधीवादीच होते. त्यामुळे काँग्रेसला पराभूत करताना सुद्धा जयप्रकाश नारायण यांच्यासारख्या गांधीवादाचाच उपयोग करावा लागला. आणि त्याच्यानंतर दुसरे Gandhi अण्णा हजारे, त्यांना अजून कळलेलं नाही की आपण काय केलं. ते सतरंजीवर झोपतात आणि उठतात, ते मग प्रश्न नक्की काय केलं काय आपण, काय घडलं, पण त्यांचा वापर केला गेला. एक लक्षात घ्या, त्या कालावधीमध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या विरोधामध्ये आघाडी उघडणं कुठल्याही विरोधी पक्षाला शक्य नव्हतं. मनमोहन सिंगाचं चारित्र्य, तेज आणि ज्ञान, पण तेव्हा या गांधीवादाचा वापर केला गेला. गांधीवादाचाच वापर करून तुम्ही तुम्हाला सांगतो, यासाठी तुम्हाला कल्पना नाहीये, Gandhi तुमच्या हातात आहे पण Gandhi त्यांच्या पण हातात आहे.
आणि गांधींचा उपयोग करून ते गांधींच्या विरोधी गोष्टी करतायत, ही सगळ्यात भयंकर गोष्ट आहे. मी नेहमी सांगतो, सध्या सगळ्यात मोठं आव्हान काय आहे? संविधानाच्या मार्गानं संविधानाची पायमल्ली होते आहे आणि गांधींच्याच मार्गांचा, गांधींच्या शस्त्रांचा उपयोग करून गांधीवादाला पराभूत करण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे आपल्या समोरचं सगळ्यात महत्वाचं समकालीन आव्हान आहे. अशा वेळी अशा वेळी आपल्याला, आणि एक लक्षात घ्या, मगाशी चंद्रकांत म्हटला की हा कालखंड महापुरुषांच्या अपहरणाचा आहे. महापुरुष गायब केले जातात. भगतसिंग आमचा, अरे तो कानाखाली वाजवेल ना, तो नास्तिक होता, कम्युनिस्ट होता. पटेल आमचे, कसं पटेल? नाही पण ते काय माहितीये का, सरदार पटेलांना पंतप्रधान करायला पाहिजे होतं. तुला कोणी विचारलं? तो प्रश्न काँग्रेसचा होता, त्याने ठरवलं असतं काय करायचं ते. पण यांना हे माहिती नसतं की एकोणीसशे बावन्नला पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली आणि सरदार वल्लभभाई पटेल काळाच्या पडद्याआड गेले एकोणीसशे पन्नासला. तरी सुद्धा जाणीवपूर्वक अशा प्रकारचा विपर्यास करायचा, जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या गोष्टी पसरवायच्या आणि त्यासाठी मोबाईल नावाच्या आणि ह्या सगळ्या नव्या माध्यमांचा उपयोग करायचा. एक लक्षात घ्या, परवा मी दिल्लीतल्या साहित्य संमेलनामध्ये असं म्हटलो, डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाले. पहिल्यांदा झाले तेव्हा मला काही फार आश्चर्य वाटलं नाही, होतात चुका होतात, आणि अमेरिकेने चूक दुरुस्त केली, चूक दुरुस्त पण केली. डोनाल्ड ट्रम्प पुन्हा अमेरिकेचे अध्यक्ष झाले, याचा अर्थ it is serious. याचा अर्थ अमेरिकेनं जाणीवपूर्वक ही निवड केलेली आहे. तिकडे ट्रम्प आहेत, तिकडे पुतीन आहेत, चीनमध्ये जिनपिंग आहेत, आपल्याकडे कोण आहेत मी सांगत नाही. एवढंच नव्हे, जर्मनीमध्ये हिटलरच्या पक्षाला आता जवळपास बहुमत मिळालेलं आहे, बहुमताच्या जवळ गेलेलं आहे. ज्या प्रकारचा कालखंड सगळ्या जगामध्ये सगळं सुरू असताना अशा वेळी Gandhi सगळ्यात जास्त महत्वाचे असणार आहेत. आणि म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गांधींची गरज यापूर्वी कधीच नव्हती, गांधींच्या विचारांचं महत्व यापूर्वी कधीच नव्हतं, एवढं ते महत्व आज आहे. अशा वेळी आपण नक्की काय करणार, अशा वेळी आपण नक्की कुठली भूमिका घेणार हे आपल्याला समजलं पाहिजे. कारण जगामध्ये, आणि आणखी एक मुद्दा मी सांगितलं त्या दिवशी, डोनाल्ड ट्रम्प, एक लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्प डोनाल्ड ट्रम्प जेव्हा भाषण करत होते आणि सांगत होते की no now only we have two genders, let us make America great again वगैरे, तेव्हा त्यांच्या समोर त्यांचे तीन ब्लू आईड बॉय बसलेले होते. ते ब्लू आईड बॉय कोण होते? एक मार्क झुकेरबर्ग, फेसबुक, दुसरे होते जेफ बेझोस, अमेझॉन, आणि तिसरे होते एलन मस्क, ट्विटर. याचा अर्थ असा की आता माध्यमं आणि ही सगळी मंडळी आणि यांचा अलायन्स झालेला आहे. अशा वेळी आपल्या पुढची लढाई सगळ्यात कठीण आहे. समारोप करताना एक फक्त मुद्दा सांगतो की जी मला खात्री वाटते पूर्णपणे. मला एकानं विचारलं, ट्रम्प आहेत, पुतीन आहेत, असे सगळे लोक आहेत, जिनपिंग आहेत, इकडे हे आहेत, अशा वेळी गांधींच्या विचारांचं महत्व काय? मी त्यांना सांगितलं, अशाच कालखंडामध्ये Gandhi जन्माला येत असतात आणि अशाच कालखंडामध्ये Gandhi काम करत असतात. एक लक्षात घ्या, जगामध्ये जेव्हा हिटलर होता, जगामध्ये जेव्हा मुसोलिनी होता, तेव्हाच आपल्याकडे महात्मा गांधी होते.
तुम्हाला कल्पना आहे, हिटलर, मुसोलिनी आणि महात्मा गांधी यांचा प्रवास समांतर आहे. हिटलर राजकारणामध्ये आला एकोणीसशे बाराला, मुसोलिनी राजकारणामध्ये आला एकोणीसशे तेराला, हिटलर जर्मनीचा राष्ट्रीय नेता झाला एकोणीसशे एकवीस मध्ये, मुसोलिनी अध्यक्ष झाला इटलीचा एकोणीसशे बावीस मध्ये आणि Gandhi काँग्रेसचे अध्यक्ष झाले एकोणीसशे चोवीस मध्ये. पण एवढंच नाही केवळ, तिघांमध्ये आणखी साधर्म्य आहे. तिघही कम्युनिकेटर, तिघही पत्रकार, तिघांनी आत्मचरित्र लिहिली ती एकाच कालावधीमध्ये. गांधींचं माझ्या सत्याचे प्रयोग आपल्याला माहीत आहे, मुसोलिनीचं माय ऑटोबायोग्राफी आणि हिटलरचं माईन काम्फ एकाच काळात आले. मी सांगतोय, ज्या कालावधीमध्ये युद्ध ज्वर वाढतो, ज्या काळामध्ये हिटलर आणि मुसोलिनी वाढत असतात, तेव्हाच महात्मा गांधी जन्माला येत असतो. आणि म्हणून आज भोवताले चित्र जे लोक मला सांगतात ना, मी त्यांना कायम सांगत असतो की मला अजिबात चिंता वाटत नाही, मला अजिबात चिंता वाटत नाही. उलट महात्मा गांधी जन्माला येण्यासाठी, महात्मा गांधी वाढण्यासाठी आणि महात्मा गांधी होण्यासाठी यासारखा सुंदर काळ यापूर्वी कधीच नव्हता. अरे महात्मा गांधी काही गप्प बसतो का? त्याचं पुनरुत्थान होत असतं. कधीतरी मार्टिन ल्युथर किंग म्हणतो, I have dream, I have a dream. कधी बराक ओबामा म्हणतो, येस we can. कधी नेल्सन मंडेला वर्णभेदाच्या विरोधामध्ये आरोळी ठोकतो. हे सगळे कोण आहेत? हे सगळे महात्मा गांधीच आहेत. आणि मला एक वाटतं समारोप करताना, राष्ट्रपिता आपण म्हणतो, बापाचा काहीतरी गुण आपल्यात असणार ना हो. असं काय करताय? बापाचा काहीतरी गुण आपल्यात असणार ना. जर तो माझा बाप असेल ते जीन्समध्ये आपल्या पण काहीतरी मोहनदास करमचंद गांधी असेल ना राव. फक्त आपण आपल्यालाच प्रश्न विचारत नाही, आपण नक्की बघत नाही. जरा बघा ना, थोडा विचार करा. आणि एक लक्षात घ्या, मोहनदास करमचंद गांधी होणं सगळ्यात अवघड काम माहित आहे का? का हा एकच म्हातारा असा आहे, एकच म्हातारा असा आहे जो विचार करतो तसंच वागतो. ही मोठी अडचण आहे. जगातला कुठलाही विचारवंत नेहमी खरे बोलावे असं दहा वेळा म्हणेल. विचारवंत काय, सामान्य माणूस पण म्हणेल, पण ते एवढं सिरियसली घ्यायचं नसतं ना. हा सिरियसली घेतो हा मोठा प्रॉब्लेम आहे. मोहनदास करमचंद गांधी होणं कठीण यासाठी आहे, कारण विचार आणि कृती यातलं पराकोटीचं अद्वैत हे मोहनदास करमचंद गांधींच्या व्यक्तिमत्वात आहे. पण ते केल्याशिवाय आपल्याला अभ्युदयाची आशा नाही. श्रीरंजन आवटे, अभ्युदयाची आशा नाही, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हे एकमेव आहे. मोहन, मी तुम्ही मी अत्यंत गंभीरपणे सांगतो, फक्त मोहनदास करमचंद गांधी केवळ वाचून चालत नाही, मोहनदास करमचंद गांधी होण्याचा प्रयत्न करावा लागतो. आणि ज्याप्रमाणे नेहरू असं म्हणाले होते की गांधी कधीच जन्माला आले आणि वाढले असं नाही, गांधी कायम घडत गेले, गांधी रोज घडत गेले. रोज आपणही घडू शकतो, रोज आपणही घडवू शकतो. या अंगाने आपण जर गेलो तर पुन्हा पुन्हा गांधी, आपण सगळेच गांधी आहोत.
ती जी टागोरांची कविता आहे, सूर्य चालला होता अस्ताला, आणि अस्ताला चाललेल्या सूर्याला असं वाटलं की माझ्या पश्चात प्रकाश देण्याचं काम कोण करेल, तर कोणीच पुढे आलं नाही. तर एवढीशी पणती पुढे आली आणि ती असं म्हणाली, सूर्यदेवा तुझा आकार मोठा, विस्तार मोठा, तुझ्या एवढं काम करणं मला शक्य नाही, पण आज एवढं आश्वासन, जिथं मी आहे माझ्या आसपास अंधार फिरकणार पण नाही, कारण तुझ्याही जीन्समध्ये प्रकाश आहे, माझ्याही जीन्समध्ये प्रकाश आहे. आज आपल्या बापाला आपण एवढं सांगायचं आहे की बापा तुझ्याही जीन्समध्ये प्रकाश आहे, माझ्याही जीन्समध्ये प्रकाश आहे. हे जे नातं आहे प्रकाशाचं हे कायम ठेवू, बापाच्या वाटेवरून चालत राहू, पुन्हा पुन्हा Gandhi असं म्हणत राहू. आणि एक लक्षात घ्या, पुन्हा पुन्हा Gandhi असं म्हणतो तेव्हा साम्राज्य खचवणं आणि नवा राष्ट्रवाद उभा करणं जे Gandhiji ंनी तेव्हा केलं ते आताही करता येणं शक्य आहे. एक लक्षात ठेवा, Gandhiji ंच्या पुढचे विरोधक तेव्हा बरेच तुल्यबळ होते, आत्ताचे फारच किरकोळ आहेत, आत्ताचे फारच सामान्य आहेत. त्यामुळे त्यांचा विरोध करणं, त्यांना विरोध करणं, त्यांना पराभूत करणं ही काही फार कठीण गोष्ट नाही. फक्त एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, आणखी काही वर्षानंतर मगाशी आमच्या कोकणच्या रान माणसानं खूप चांगला मुद्दा मांडला विकासाचा. हल्ली मित्रो आणि मेट्रो म्हणजे विकास असं आपल्याला वाटू लागलेलं आहे. मला एवढं सांगायचं आहे की उद्याच्या पिढ्यांना निश्चितपणे असं वाटलं पाहिजे की जेव्हा सगळा वणवा पेटलेला होता, जेव्हा सगळा वणवा पेटलेला होता तेव्हा त्या वणव्यामध्ये आमचा बाप, आमचा आजोबा, आमचा पणजोबा उभा होता. मला खात्री आहे की आपण निश्चितपणे उभे राहू Gandhiji ंच्या वाटेनं. Gandhiji ंनी पावलापुरता प्रकाश दिलेला आहेच आपल्याला, तो निश्चितपणे आपण घेऊ आणि पुढे जाऊ. समारोप करताना मागे जी कविता आहे we the change, आम्ही भारताचे लोक पुस्तकात वापरलेली, तुम्ही भाग मिल्खा भाग बघितला असेल, ती कविता अशी आहे, धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो, धर्माने पेटवलेल्या वणव्यातून मिल्खा सिंग धावत असतो, धावणाऱ्या मिल्खाच्या रूपात फरहान अख्तर दिसतो, टाळ्या पिटणाऱ्या कोणालाच दोघांचाही धर्म ठाऊक नसतो. अरे तुम्ही कितीही नाकारलीत तर हीच माझ्या देशाची गाथा आहे. भला भलांचा उतरवला तोरा, तुमची काय कथा आहे, आम्ही भारताचे लोक, हीच आमची ख्याती आहे. अनवर राजन पुढे बसलेले आहेत, अरुणा तिवारी आहेत, त्यामुळे मुद्दाम सांगितलं पाहिजे, मुद्दाम सांगितलं पाहिजे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे आणि मी त्यांच्यासोबत होतो. त्यांच्याशी बोलताना मी असं म्हटलो, उद्धव साहेब तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट असं म्हणता, पण ते हिंदू हिंदू हृदय सम्राटावर सिनेमा काढण्यासाठी तुम्हाला नवाजुद्दीन सिद्दीकी शोधावा लागतो. मी त्यांना म्हटलं, डिस्कवरी ऑफ इंडियावर भारत एक खोज नावाची मालिका निघाली, श्याम बेनेगलांनी काढली, श्याम बेनेगल गेले, पण त्या भारत एक खोजमध्ये छत्रपती शिवरायांची भूमिका करण्यासाठी नसरुद्दीन शहा शोधावा लागतो. हा भारत आहे आणि हाच Gandhiji ंचा भारत आहे. या दिशेने आपल्याला जायचं आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की या दिशेने आपण जाऊ आणि हम होंगे कामयाब. धन्यवाद.